वर्ष दोन हजार पंचवीसच्या गणेशोत्सवानिमित्त AMRAVATIतील सुप्रसिद्ध न्यू आझाद गणेशोत्सव मंडळ येथे हरिना फाउंडेशन अंतर्गत हरिना नेत्रदान समितीच्या वतीने नेत्र तपासणी शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिराचे आयोजन स्वर्गीय लीलाबेन मंगलजीभाई पोपट यांच्या स्मृतिप्रित्यर्थ करण्यात आलं होतं. या आरोग्य उपक्रमात एकूण एकशे सात लाभार्थ्यांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला, तर सत्याऐंशी गरजू नागरिकांना अल्पदरात चष्म्यांचं वितरण करण्यात आलंय. याशिवाय सोळा रुग्णांना मोफत मोतियाबिंदू शस्त्रक्रियेकरिता रेफर करण्यात आलंय. ही उल्लेखनीय बाब ठरली. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष अनिल अग्रवाल, संस्थापक अध्यक्ष दिनेश बुब, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे आणि अमित मोतीवाला आदी मान्यवर उपस्थित होते. हरिना फाउंडेशनच्या वतीने संस्थेचे कार्याध्यक्ष चंद्रकांत पोपट, उपाध्यक्ष रामप्रकाश गिल्डा, सचिव राजेंद्र वर्मा, नेत्रदान प्रमुख शरद कासट, शिबिर प्रमुख संजय भुतडा तसेच कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक मुकेश लोहिया, घनश्याम वर्मा, राजेंद्र आरतिया, ओमप्रकाश खेमचंदानी, अजय टाके, सुरेश वसानी आदी सदस्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या नेत्र तपासणी शिबिरात डॉक्टर दिनेश वरदानी यांनी रुग्णांची नेत्र तपासणी केली, तर हर्षाली विजयकर यांनी चष्मे वाटपाच्या कार्यक्रमात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. नेत्रदान ही सर्वोच्च सेवा आहे हे सांगताना आयोजकांनी नेत्रदानाविषयी जनजागृतीचा संकल्प यावेळी व्यक्त केलाय. सामाजिक, वैद्यकीय आणि धार्मिक भावनेचा संगम साधणारे हे शिबिर गणेशोत्सवाच्या पावन पर्वात अत्यंत प्रेरणादायी ठरलंय. Bureau report, R C N news.